दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद प्रभूंच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. तुमचं श्रीपाद प्रभूंवर विश्वास असेल तर आत्ताच आपला भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा. आज श्रीपाद वल्लभ तुम्हाला सांगू इच्छित आहे, माझ्या बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशामध्ये तुझ्या घरावरचे, तुझ्या मुलांवरचे, तुझ्यावरचे संकट टळेल. म्हणून हा संदेश शांतपणे पूर्ण ऐक. माझ्या बाळा, कुठलंही काम तुझ्या जीवापेक्षा मोठं नाही. तुमच्या आयुष्यासाठी नोकऱ्या आहेत, त्यांच्यासाठी तुमचं आयुष्य नाही. कृपा करून जमेल झेपेल एवढंच काम हातात घ्या, त्यासाठी आग्रह धरा. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढत्या पगाराच्या नादाने किंवा वरिष्ठांची मर्जी संपादन करण्याच्या हव्यासाने न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नका. खर्च कमी करा. तुमच्या जीवापेक्षा मौल्यवान काहीही नाही ह्याचं भान ठेवा. तुमच्या कुटुंबाला वेळ द्या. घरच्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम कामावर होतो आणि घरचं आनंदी वातावरण कामासाठी प्रोत्साहन देतं. स्वतःवर स्वतःच मर्यादा घालून घ्या. ही भयानक स्पर्धा कधीही न संपणारी आहे, बरोबर ना? सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. या स्पर्धेमध्ये तुम्ही कोठे थांबायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. कितीही ताण असला, कुठलीही परिस्थिती ओढावली तरी घरी नीट समजावून सांगा. तुमच्या जीवापेक्षा जास्त अधिक महत्त्वाचं त्यांनाही काही नाही याबद्दल खात्री बाळगा. ज्यांच्या सगळ्या आशा अपेक्षा तुमच्यावर आहेत ते आई वडील, जीवनभराच्या साथीची अपेक्षा करणारी बायको आणि ज्यांना तुमचा हात धरून आपली चिमुकली पावले टाकायची आहे ते चिमणे जीव यांना तुमची नितांत गरज आहे याची जाणीव ठेवा. त्यासाठी तुम्ही दीर्घ आयुषी, स्वस्थ आणि आनंदी राहणे गरजेचे आहे. तणाव नियोजनासाठी तुमच्या आवडीनिवडी जपा.
स्वतःसाठी थोडाही वेळ काढा. संगीत, व्यायाम, योगासने, वाचन इत्यादीचा उपयोग करा. हे सगळं सगळ्यांनाच माहीत असतं, तरीही आपण धावत राहतो. कुठे थांबायचं हे तुम्हाला कळत नाही. त्यामुळे कुठे थांबायचं ह्याचा विचार करा. मित्रांनो, हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य बदलून जाईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा आणि आयुष्याच्या वाटचालीमध्ये सतत आनंदी राहा. ज्या मार्गावरून जाऊ तेथे उपयोगी ठरा. आयुष्याचा प्रत्येक टप्पा हा मजेशीर असतो, त्याची गंमत अनुभवली पाहिजे. तुम्ही आयुष्यात काही गोष्टी, काही लोकांना एवढं मनावर घेता की त्यांच्यासाठी दिवस रात्र कष्ट करत राहता आणि स्वतःचा विचार करणे सोडून देता. कोणासाठी कितीही काहीही करा, काही उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चित्तायचे नाही, कुणाचे मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण? त्यामुळे उगाच लोकांचे बोलणे मनावर घेऊ नका. कुणी कितीही वाईट बोलले किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, आपण त्यांच्याविषयी तसेच इतरांविषयी चांगलेच बोलायचे आणि चांगलेच वागायचे. बोलण्यात स्पष्टतेपणा ठेवायचा. कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चितायचे. कुणाच्या पुढे पुढे करायचे नाही. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन तुमच्या आयुष्यातील चिंता घालवतील. म्हणून नेहमी हसत राहा आणि स्वतःला आनंदी ठेवा. स्वामी म्हणतात, तुला जर का आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर पुढील दोन मिनिटे मी तुला आनंदी राहण्यासाठी काही नियम सांगणार आहे, ते शांतपणे ऐक.
नात्यामध्ये एका वेळेस एकाने चिडावे. चूक झाली तर मान्य करावी. माफी नंतर मागितली तरीही चालेल. घरात प्रत्येक गोष्ट बोलावी, लपवाछपवी नको. घरातील प्रत्येकाला मन आणि मत आहे हे कायम लक्षात ठेवावे. आपला नवरा मुलगा हा फक्त आपलाच मालकीचा आहे ही भावना पहिला काढून टाका. स्पेस देणे आणि दिलेल्या स्पेसचा नीट वापर करणे, अतिरेक न करणे ही आपली जबाबदारी आहे. आपला स्वभाव जसा आहे तसाच दाखवा. आपण खूप काहीतरी विशेष करतोय असा समज मनातून काढून टाका. बोला, विचार करा. जिभेवर खडीसाखर आणि डोक्यावर बर्फ ठेवा. जीवन हे सुंदर आहे, मी त्याला आणखी सुंदर करणार आहे हे लक्षात ठेव आणि काही गोष्टी सोडून द्यायला शिक. उगाचच दुःखात राहू नकोस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी लोकांच्या सहवासात राहा. सारखं सारखं रडू नको. डोक्याला त्रास देणाऱ्या सहवासात राहू नकोस. आपल्या स्वतःच्या कलागुणांना वेळ द्या. दुसऱ्यांच्या कलागुणांचं कौतुक करा. दुसरे आपलं कौतुक करतील ही अपेक्षा सोडून द्या, म्हणजे दुःखाचं कारणच उरणार नाही. तुझ्या दुःखाला तूच कारणीभूत आहेस, कारण तू जेवढे दुःख तुझ्या अंगावर ओढून घेशील तेवढाच दुःखी तू राहशील. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा दुःख करू नकोस, शोक मानू नकोस. जीवन आनंदी जगत जा, कारण हे जीवन मी तुला दिलेली भेट वस्तू आहे आणि त्याचा वापर तू कसा करतोस हे तू मला दिलेली भेटवस्तू आहे. त्यामुळे तूच विचार कर, तुझ्या जीवनामध्ये तुला आनंदी राहायचे आहे की दुःखी. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.